हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीमधील शिवप्रेमींनी प्रशासनाची पूर्व परवानगी न घेता गनिमी काव्यानं गुढीपाडव्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. हा पुतळा हटवण्यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली होती. त्याला सरपंच अमोल बाणदार आणि शिवप्रेमींनी जोरदार विरोध दर्शवला. दरम्यान शिवसेनेचे मुरलीधर जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर नामदार एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तत्काळ हटवला जाऊ नये, पण ग्रामस्थांनी रीतसर परवानगी घ्यावी असं सांगितलं. त्यानंतर शिवप्रेमींनी साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला. या सगळ्या घडामोडीत आज पट्टणकोडोलीतील तणावपूर्ण वातावरण होतं. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या चौकात गुढीपाडव्या दिवशी अचानक छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला. परवानगी न घेता बसवलेला हा पुतळा हटवण्यासाठी आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं प्रचंड पोलीस बंदोबस्तात मोहीम आखण्यात आली. त्यासाठी आज गावात जमावबंदी आदेश लागू करत पुतळा परिसरातील सर्व रस्ते बंद करत पोलिसांचा फौजफाटा गावात आला होता. प्रांताधिकारी मौसमी बर्डे चौगुले, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवी, हुपरीचे निरीक्षक एन आय चौखंडे यांनी सरपंच अमोल बाणदार आणि शिवप्रेमींसोबत बैठक घेऊन पुतळा काढून घ्यावा अशी विनंती केली. मात्र सरपंच अमोल बाणदार आणि ग्रामस्थांनी पट्टणकोडोली गाव बंद करत पुतळा हटवण्याला विरोध केला. दरम्यान शिवसेनेचे मुरलीधर जाधव आज मुंबईत होते. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन ग्रामस्थांच्या भावना कानावर घातल्या. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यास ग्रामस्थांनी रीतसर परवानगी घ्यावी, तोपर्यंत पुतळा हटवू नये असे आदेश दिले. त्यामुळे पुतळा हटवण्यासाठी जय्यत तयारी केलेल्या जिल्हा प्रशासनाला माघारी फिरावं लागलं. त्यानंतर शिवप्रेमींनी साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला. शासनाची परवानगी मिळेपर्यंत पुतळ्याला कपड्यात झाकून ठेवण्यात येणार आहे.